हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. पहा तर आज मी जवळजवळ पहाटे 5लाच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पहाटेचे 4:45 वाजलेले आहेत आणि आम्हाला फिरण्यासाठी जायचं होतं बाहेर. तर बाहेर आल्यानंतर पाहिलं मस्त असं छान फुलं उमललेलं होतं आणि खूप सुंदर वाटत होतं ते फुलं उमललं होतं तेव्हा. आणि आनंदही खूप झाला, कारण ते फुलंच इतकं सुंदर होतं ना की ते पाहूनच असं मन प्रसन्न झालं. म्हणून म्हटलं चला आता तुमच्याशी पण ते फुल शेअर करावं. खूप छान फुल आहे, पण त्या फुलाचं नाव, झाडाचं नाव काय आहे माझ्या लक्षात नाही. तर आता थोडा वेळ तिथंच आम्ही रेंगाळलो. त्यानंतर मग आता फिरण्यासाठी निघालो बाहेर. बाहेर फिरण्यासाठी निघाल्यानंतर आमची मनी पण आमच्या बरोबर फिरत होती. फिरून आल्यानंतर आंघोळ वगैरे सगळं उरकलं. त्यानंतर मग आता हा दरवाजा नेऊन मला पुसून घ्यायचं होतं. दरवाजा, उंबरा, फरशी वगैरे सगळं काही पुसून घेतलं आणि त्यानंतर लागते देवपूजेला. आज गुरुवार असल्यामुळं सेवा वगैरे काही भरपूर करायच्या होत्या, त्याच्यामुळे मग म्हटलं सकाळ सकाळ आपली devpuja वगैरे सगळं उरकून घेतलं की मग सेवेला आपल्याला वेळ पण मिळतो. devpuja ते सगळं झालं. त्यानंतर आले स्वयंपाकाला. भाजी करून ठेवली. त्यानंतर चपात्या केल्या, कारण यांना जायचं होतं शाळेत, त्यांचं पण आवरून द्यायचं होतं. म्हटलं मग आता त्यांचं पण आवरून द्यायचंय. भाजी करून ठेवली सुकी आणि त्यानंतर चपात्या करून त्यांना वाटा लावलं. त्यानंतर बाकीचं राहिलेलं काम सगळं काही आवरलं, भांडे वगैरे सगळं किचन साफ केलं आणि मग मला नेसायच्या होत्या मिरच्या. तर आपल्याला करायचा आहे मसाला. तर हा मसाला आता कसा करायचा आहे हे मी तुमच्याशी शेअर करणारच आहे, परंतु त्याआधी म्हटलं ह्या मिरच्या सगळ्या निसून घ्याव्यात, कारण यांना निसासाठी भरपूर वेळ लागत असतो. मी मिरच्या निसतच होते तर सगळीकडून भरपूर असा आभाळ आलेलं होतं, पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं आणि एक 15 ते 20 मिनिटात तर पाऊस पण यायला सुरू झाला आणि पाऊस पण भरपूर येत होता, जोरजोरात पडत होता. याला अवकाळी पाऊस म्हणतात आणि हा वादळ वाऱ्यासहित पाऊस असतो, त्यामुळे वारं पण भरपूर होतं आणि पाऊस पण भरपूर येत होता. आणि जास्त उन्हाळा कडक असल्यामुळे पाऊस आल्यावर बरं पण वाटलं, गार पण वाटत होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता तुमच्याशी पण थोडंसं शेअर करावं. मस्त असं पाऊस पडत होता, पावसाळ्यावानी पाऊस पडत होता, त्याच्यामुळे वातावरण खूप सुंदर झालेलं होतं. त्यातच हे आलेले होते शाळेतून, त्यामुळे मग मी ठेवला चहा. पाऊस येत होता, हे म्हणले बनवू आपल्याला चहा. मस्त असा पाऊस आणि गरम गरम चहाचा आस्वाद आम्ही घेतला. मस्त खिडकीतून पण पाऊस पडताना दिसत आहे.
चहा वगैरे घेऊन झाला. त्यानंतर मला बनवायचा होता स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, मला बनवायचं होता दाल खिचडी. तर त्यासाठी पहा आता एक वाटी मी डाळ घेतलेली आहे, मुगाची आणि तुरीची डाळ घेतली. त्यानंतर मग 2 वाटी तांदूळ घेतले आणि एक कांदा कापून घेतला. आता कुकरमध्ये मी आधी थोडंसं तेल घालून घेतलं आणि त्यानंतर एक चमचा तूप घालून घेतलं. दाल खिचडी करायची म्हटल्यानंतर आपल्याला तूप पण टाकणं गरजेचं आहे. तुपाने आपल्याला भात आपल्या त्या दाल खिचडीला स्वाद खूप छान येतो. त्यानंतर जिरी मोहरीची फोडणी घालून घेतली. जिरी मोहरी तडतडली, त्यानंतर जिरं घालून घेतलं आणि कट केलेलं लसूण घालून घेतला. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेतले, हळद घालून घेतली आणि थोडंसं हिंग घातलं. हिंग घातल्यानंतर कांदा घालून घेतला आणि कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यानंतर कढीपत्ता घातला आणि एक टोमॅटो घातलं. आता ही दाल खिचडी मी जवळजवळ 3 ते 4 माणसांना पुरेल एवढी करीत आहे, त्यामुळे साहित्य तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. चला आता कांदा वगैरे टोमॅटो सगळं परतून झालं. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलं आणि त्यानंतर ते चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर धुतलेले तांदूळ वगैरे आपण ते घालून घेतले. चवीपुरता मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर पाणी घालून, पाणी आपल्याला इथे गरम घालायचं आहे, पाणी घालून झाकण लावून ठेवलं. दाल खिचडी करायची म्हटल्यानंतर आपल्याला पाणी थोडं जास्तच घालायचं आहे, कारण डाळ आणि भात हे आपल्याला एकत्र शिजवायचं आहे, त्यामुळे पाणी थोडं जास्त घातलं की त्याची रंग पण खूप छान येतो आणि मऊसूत अशी होत असते. तर तेवढ्यात आले पाहुणे. पाहुणे काही घरात नाही आले, आम्ही बाहेरच बसलो होतो. कुकर लावला आणि थोडं हवेशीर आम्ही बाहेर येऊन बसलो होतो, त्याच्यामुळे ते पण आत नाही आले. फक्त पाणी घेतलं त्यांनी आणि गडीभर बसले आणि ते गेले. ते गेल्यानंतर आम्ही पण 10-15 मिनिटं बसलो. त्यानंतर आलो घरात आणि तोपर्यंत आपली दाल खिचडी अशी मस्त तयार झालेली होती. मग आम्ही ती घेतली खायला. पहा आता कधी कधी असं वाटत असतं ना आपल्याला की असं साधं आणि सिंपल पण चमचमीत असं काहीतरी खावं, तर हे चमचमीत खाण्यासाठी आणि साधं सिंपल खाण्यासाठी पण परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे आपल्याला काय खातो याचा कंटाळा पण येणार नाही आणि टेस्टीला पण खूप छान लागते. उन्हाळ्यात कसं असतं ना, आपल्याला काहीच खाऊ नाही वाटत, काय खावं हेच कळत नाही. त्यामुळे असं कधी काही वेगळं केलं की मग ते सगळेच आवडीने पण खात असतात.
आमचं जेवण वगैरे सगळं झालं. त्यानंतर परत एकदा आम्ही 2 चकरा मारल्या संध्याकाळच्या आणि थोडा वेळ बाहेरच बसलो. कसं आहे ना, जेवण झाल्यावर शतपावली आपल्याला करायचीच असते, त्यामुळे जास्त नाही पण आपल्याला 100 पावलं तरी जेवल्यानंतर चालायचं असतं. त्यामुळे आम्ही ते 100 पावलं चालतो आणि थोडा वेळ बाहेर बसतो. म्हणजे कसं आतमध्ये गरम पण होत असतं आणि बाहेर फ्रेश वाटतं. थोडा वेळ गप्पा मारीत बसलो, विचारांची देवाणघेवाण पण होते. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.